आहोत आणि जो हा पॉइंट आहे तो माझ्या पाठीमागे तुम्ही बघताय, हा पॉइंट एवढा छान आहे. मित्रांनो, अंधारबन, सावळा घाट, देवकुंड सोशल मीडियामुळे एवढे प्रसिद्ध झालेले आहेत आणि त्यात पुणे आणि मुंबईपासून हे अगदी दोन ते तीन तासाच्या अंतरावरती असल्यामुळे शनिवार आणि रविवारी इथे तुफान गर्दी असते. पावसाळा संपला, आता जे अंधारबनच्या सावळ्या घाटाच्या किंवा देवकुंडच्या माथ्यावरती पडलेलं पाणी आहे ते पाणी हळूहळू या डोंगरातून मुरून खाली झिरपत असतं. प्रत्येकाला अंधारबन ट्रेकिंग पॉईंटला यावं वाटतं, सावळ्या घाट बघावं असं वाटतं, देवकुंड बघावं असं वाटतं. पण कधी विचार केला काय अंधारबनच्या या मोठ्या मोठ्या डोंगराच्या खाली पायथ्याला, सावळ्या घाटाच्या पायथ्याला या ज्या दऱ्या दिसतात त्या दऱ्यामध्ये काय आश्चर्य दडलेलं आहे किंवा या दऱ्यामधनं व्ह्यू कसे दिसत असतील, या दऱ्यांमध्ये कोणते प्राणी असतील, पक्षी असतील किंवा या दऱ्यामध्ये ट्रेकिंग करता येईल का, या दऱ्यांमध्ये फिरता येईल का, याचा विचार प्रत्येकजण करत असतो. माझ्या शाळेच्या जवळच पाटणूस आदिवासी वाडी आहे. या आदिवासी वाडीमधील माझे बरेच विद्यार्थी, त्यांचे पालक आणि आसपासच्या गावातील जे आपले कातुडीतले किंवा कातकरवाडीतले जे बांधव आहेत, आदिवासी बांधव, हे दरवर्षी पावसाळा संपला की या अंधारबनच्या किंवा सावळ्या घाटच्या खाली पायथ्याला जे वाहणाऱ्या नद्या आहेत किंवा वाहतं पाणी आहे त्याच्यामध्ये चिंबोऱ्या पकडायला येतात. त्यामुळे इथल्या पायवाटा त्यांना माहिती आहेत. असाच माझा एक विद्यार्थी जय, जयला सोबत घेऊन मी या पायवाटा धुंडाळत या ठिकाणी काय आहे ते बघायचा विचार केला. जयने लगेच होकार दिला, पण सर म्हणलं आपल्याला असं जाता यायचं नाही, आपल्याला तिथे वस्ती करावं लागेल, म्हणजे मुक्काम करावा लागेल. मग मुक्काम करायचा म्हणल्यावरती सगळं आता साहित्य घेऊन तिथे जायचं, मग पाठीवरती ओझं होणार, काय काय घ्यावं काय काय नाही घ्यावं या सगळ्या गोष्टींचा मी विचार केला. एखाद्या अनोळखी ठिकाणी जायचं असेल तर आपल्याला त्या पायवाटा माहीत नसतात, ज्यांना माहीत असतात त्यांच्यासोबतच तिथं जावं, नाहीतर जाऊ नये. जय अगदी नऊ दहा वर्षाचा असल्यापासून या ठिकाणी येतोय आणि दोन हजार सोळाचा हा माझा दहावीचा बॅचचा विद्यार्थी, अगदी जवळचं नातं जयसोबत आहे. जयसोबत मी या ठिकाणी आलो. मग येत असताना या नद्यांमधलं जे वाहत येणारं खळखळत वाहत येणारं पाणी आहे, जे काचेसारखं स्वच्छ पाणी आहे आणि जे अनटचेबल एरिया हा म्हणजे या पाण्यामध्ये या एरियामध्ये माणसांची वर्दळ नाही आहे. इथे फक्त पशु पक्षी प्राणी आणि निसर्गातील आश्चर्य या सर्व गोष्टी दडलेल्या आहेत. या सर्व गोष्टींना पाहण्यासाठी मी जयसोबत निघालो. पाठीवरती दहा पंधरा किलोची बॅग होती, बॅगमध्ये बरेच काही काही गोष्टी होत्या, पण जयने सांगितलं सर आपल्याला लवकर निघावं लागेल. आम्ही बिर्याच्या डॅमच्या तिथे गाडी पार्क केली आणि तिथून चालत निघालो. चालत चालत मला वाटलं एक दीड तासात आम्ही पोहोचू, पण चार साडेचार तास आम्हाला इथे यायला लागले. येत असताना खूप छान निसर्ग आहे, अगदी हिमाचल प्रदेशमध्ये आल्यासारखं वाटतं. या ठिकाणी तुम्ही जर येणार असाल तर गाईड पाहिजे, परंतु हा एरिया एवढा छान आहे जे ट्रेकिंग करणार आहेत, परंतु इथे तुम्हाला खूप कष्ट घेऊन यावं लागेल, कारण इथे एवढं सोपं नाही येणं. या पायवाटा धुंडाळणं एवढं सोपं नाही आहे, कारण या अंधारबनच्या ज्या डोंगर रांगा आहेत मोठ्या मोठ्या, इथून जे पावसाळ्यात हजारो वर्षापासून दरडी कोसळलेल्या आहेत, त्या दरडी कोसळ्याचे मोठे मोठे दगड आहेत त्या नदीच्या पात्रामध्ये येऊन पडलेले आहेत. आणि जयने सांगितलं सर जवळपास सोळा किलोमीटरचा अंधारबन ट्रेकिंग ट्रेकिंगचा तो पूर्ण एरिया आहे. त्यामुळं इथे तुम्हाला जर यायचं असेल तर तुमची एक फिटनेस चांगला पाहिजे आणि फिटनेस चांगला असेल तर तुम्ही यावं, अन्यथा येऊ नये. पण या भागात आल्यानंतर खूप छान वाटलं. आम्ही या भागातल्या वेगवेगळ्या गोष्टींचा आनंद घेतला. चालत असताना, पायवाटा धुंडाळत असताना बऱ्याच ठिकाणी अशा पायवाटा आहेत की ज्या पायवाटा कोणाला कधीही माहीत होणार नाहीत आणि एक खूप छान अनुभूती आम्हाला आली. आता मी इथपर्यंत आलेलो आहे. आता इथं आल्यानंतर आम्ही सगळा सेटअप करणार आणि मग उद्या सकाळी उठून आम्ही पुढच्या तयारीला लागणार. चार साडेचार तास ट्रेकिंग करत, नदीच्या पात्रामधून वाटा काढत शोधत, जंगलामधून वाटा काढत साडेपाच वाजता आम्ही या ठिकाणी पोहोचलो. लवकरच अंधार पडतो, हिवाळ्याचे दिवस आहेत, थंडी पण पडते. शेकोटी पेटवली होती. मग जेवण्यासाठी चिकन बनवलं, भात बनवला आणि रात्री लवकरच झोपलो आम्ही. थकवा आला होता आणि जास्त चालल्यामुळे अंगसुद्धा दुखत होतं. सोबत पंधरा सतरा किलोचं जे ओझं होतं पाठीवरती, त्याच्यामुळे खूप त्रास होत होता. लवकर झोपलो. रात्री आम्ही राम भरोसे, देवाच्या भरोश्यावरच झोपलो, कारण हवेचा प्रेशर भरपूर होता. बाहेर झोपावं तर थंडी लागत होती, पुन्हा साप, विंचू किंवा अनेक काही जे जंगली प्राणी आहेत त्यांची भीती वाटत होती. त्यामुळे आम्ही टेंट अली अलीकडच्या बाजूला घेतला आणि टेंटमध्ये झोपलो. रात्रभर आम्हाला थोडीशी झोप लागायची, नंतर जाग यायची, थोडी झोप लागायची. आम्ही बाहेर जी शेकोटी पेटवली होती तिथे सारखी लाकडं टाकायचं होतं, कारण तुम्ही जंगलामध्ये ज्यावेळेस ट्रेकिंग करत असता, अशा ठिकाणी ट्रेकिंग करत असताना त्यावेळेस तुम्हाला अशी आग लावणं गरजेचं असतं, कारण आग लावल्यानंतर तिथं कोणताही वन्यजीव येऊ शकत नाहीत, कारण या संपूर्ण भागामध्ये अंधार पसरलेला असतो आणि तिथेच थोडीशी आग लावल्यामुळं त्या वन्यजीवांना समजतं की इथे कोणतरी माणसं वगैरे आहेत म्हणून, आणि उष्णता असल्यामुळे तिथे कोणी येऊ शकत नाही. सकाळी सहा साडेसहाला आम्ही उठलो. जय तसाच झोपलेला होता. मी उठलो. उठल्यानंतर शेकोटी बाहेर पेटलेली तशीच थोडे थोडे त्याच्यामध्ये लाकडं शिल्लक राहिलेली होती. तोंडावरती पाणी मारलं. रात्रीची भांडी तशीच पडून होती. जयला म्हणलं आपण सकाळी ती घासून घेऊ किंवा धुवून घेऊ. रात्रीचं थोडंसं जे शिल्लक आहे त्याच्यामध्ये भात वगैरे ते मासे खात बसले होते त्या पाण्यामध्ये. परिसर अतिशय निर्जन आहे, इथे कोणी येऊ शकत नाही. आपले आदिवासी बांधव इथे चिंबोरे पकडण्यासाठी येत असतात नेहमी. तोंडावरती पाणी मारलं आणि शेकोटीमध्ये आणखीन दोन चार लाकडं टाकली. त्या शेकोटीवरती किंवा त्या चुलीवरती मी कॉफी बनवली नाही, कारण जे कॉफीचं भांडं आहे ते काळं पडेल म्हणून अलीकडच्या ज्या छोटा स्टोव आहे त्या स्टोववरती मी कॉफी बनवली. आणि कॉफी बनवल्यानंतर त्या कॉफीचा स्वाद घेतला. खूप छान वाटतं एक निसर्गाच्या सान्निध्यात आल्यानंतर, असं निवांत राहिल्यानंतर, इथे पक्ष्यांचे आवाज ऐकल्यानंतर एक वेगळ्या जगात आल्याचा भास इथे होतो. जंगलाच्या सान्निध्यात का लोक जातात? पूर्वीच्या काळामध्ये साधू संत हे जंगलाच्या सान्निध्यात येऊन वेगवेगळे ग्रंथ लिहायचे, कविता लिहायचे. मग आत्ता समजायला लागलं, एवढ्या छान परिसरामध्ये आल्यानंतर माणसाला सुख एवढं मिळतं ना, जे सुख तुम्हाला पैशाने खरेदी करता येत नाही. आता हे झाल्यानंतर आम्ही जो पाण्याचा प्रवाह येतोय त्या पाण्याच्या प्रवाहाच्या वरच्या बाजूला एक धबधबा आहे, त्या धबधब्याकडे जाणार आहोत. त्याच्या अगोदर आम्हाला काहीतरी खाण्यासाठी बनवायचं आहे. आम्ही आता खिचडी वगैरे बनवणार आहोत, सोबत बिस्किट्स वगैरे आणलेले आहेत. मित्रांनो, अशा ठिकाणी जर तुम्हाला यायचं असेल, निर्जन स्थळ असेल तर गाईड असावा सोबत. दुसरी गोष्ट, थंडीचे दिवस, थंडीत तुम्ही जर बाहेर पडत असाल, हिवाळ्यामध्ये बाहेर पडत असाल ना, तर सोबत उबदार कपडे पाहिजे, जर्किन पाहिजे, डोक्याला बांधलेला पाहिजे, पांघरायला पाहिजे, अंथरायला पाहिजे. आणि ज्या ठिकाणी तुम्ही स्टे करणार आहात, थांबणार आहात, त्या ठिकाणची जागा ही सपाट पाहिजे. नाहीतर रात्रभर आपण झोपताना आपल्या पाठीला जर सपाट भाग नसेल तर तो थोडा त्रास होतो. त्यामुळे ज्यांना कोणाला ट्रेकिंगसाठी जायचं असेल किंवा हौस असेल फिरायची, त्यामुळे काही गोष्टी आपण सोबत ठेवाव्यात. आता नवीन जमाना आला आहे, प्रत्येक ठिकाणी आपण व्हिडिओ वगैरे शूट करत असतो, आपल्याबरोबर पॉवर बँक पाहिजे, त्याचे कॉर्ड पाहिजे, रात्रीच्या वेळेला बॅटरी पाहिजे. हे का सांगतोय, कारण माझ्याकडून माझ्या मोबाईलची कॉर्ड राहिली, त्यामुळं येतानाचं जे फुटेज आहे ते मी घेऊ शकलो नाही. मोबाईलमध्ये तेवढीच थोडीशी बॅटरी सेव्ह करून ठेवण्यासाठी मोबाईल स्विच ऑफ करून ठेवला होता. आणि जयकडून बॅटरी त्याच्याकडून घरी म्हणजे विसरला तो. अशा गोष्टी होतात, त्यामुळं ट्रेकिंग करताना तेवढी काळजी घ्यायची. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्यापाठी. हळू थबकत जावे कधी कानोसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट. वाटते सानोली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. लावणी अंगुली कलिकेला हळूवार, ती फुलुणी बघे तो व्हावे पार पसार. परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशातुनी फिरता उधळुनी द्यावा. गाण्याची चुकली मुकली गोड लकेर, झुळझुळ झऱ्याची पसरावी चौफेर. शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत, खुलवीत मखमली तरंग जावे गात. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. दा अ कारेंची ही सुंदर कविता आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळेला असं वाटतं चला कुठेतरी फिरायला जावं, निवांत शांत ठिकाणी या धक्काधक्कीच्या आणि धावपळीच्या जीवनातून थोडासा वेळ काढावा आणि निसर्गाच्या सान्निध्यात, तिथं कोणी नसेल, फक्त आपण आणि निसर्ग या दोनच गोष्टी असतील. या गोष्टीचा विचार करून आपल्याला वाटतं कुठेतरी दूर निवांत जगावं. पावला पावलावरती या भागामध्ये वेगवेगळी आश्चर्य लपल्यासारखी वाटतात. म्हणजे फक्त ट्रेकिंग करणार करणाऱ्यासाठीच नाही, तर जे बर्ड वॉचर आहेत, ज्यांना मासे चिंबोऱ्या यांची आवड आहे, त्यांच्यासाठी सुद्धा हा भाग आहे ना नंदनवन आहे. आणि हा एरिया पूर्ण अनटचेबल आहे, कारण बऱ्याच वर्षापासून या भागामध्ये बघा तुम्ही असे मोठे मोठे दगडी कोसळून, म्हणजे दरडी कोसळून ही दगडी किंवा दगड हे नदीच्या पात्रामध्ये अशा पद्धतीने आलेले आहेत. आता हा नोव्हेंबरचा महिना आहे. नोव्हेंबरचा महिना असल्यामुळे तुम्हाला इथं पाणी दिसतंय, परंतु जयने सांगितल्याप्रमाणे अगदी मे महिन्यापर्यंत सुद्धा या भागात काही ठिकाणी पाणी असतं. अगदी हिमाचलला आल्याचा फील इथे येतो. हिमाचल प्रदेश असेल किंवा जम्मू काश्मीर असेल, या भागामध्ये असे उंच उंच डोंगर आहेत, त्या पद्धतीने या भागामध्ये अशा नैसर्गिकरित्या तयार झालेले हे नदीचे पात्र आणि उंच उंच डोंगर, म्हणून तर मराठी कवितांमध्ये, मराठीच्या वेगवेगळ्या काव्यसंग्रहामध्ये असं एक वर्णन केलं जातं की या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करावे. म्हणजे निळशार पाणी इथे आणि या भागात पीस आहे, शांतता आहे, क्रिस्टल क्लिअर वॉटर आहे. आणखीन काय पाहिजे जगण्याला? आणि हे अंधारबनचा वरचा भाग आहे हा. पुढे सावळ्या घाट सुद्धा आहे. पुढे गेल्यानंतर तुम्हाला सावळ्या घाटचा पायथा दाखवतो. माथा वरच्या बाजूला आहे. काही ठिकाणी पाय ठेवल्यानंतर पाय घसरतात आणि शूजला पण तेवढी ग्रीप नाहीये, त्यामुळे या भागामध्ये चालताना एकदम सावकाश चालावं लागतंय. पाय घसरला, आऊट झाला. पायवाटा सुद्धा माहीत होत नाहीत. जर सोबत कोणी गाईड असेल तरच हे धाडस करावं, अन्यथा धा-, धाडस करू नये. नाहीतर एकदा काय या जंगलात या निसर्गाच्या सान्निध्यात चुकलात, संपला विषय.
कवटी पण बोलतात ते.
अ, बघा या ठिकाणी चिंबोऱ्या असतात ना, चिंबोऱ्या ज्या पाण्यामध्ये, अ, चिंबोऱ्या म्हणजे मोठ्या आकाराचे खेकडे असतात, जे अशा, अ, जिथे कोणी पोहोचत नाही, खोल पाणी असतं त्या भागामध्ये आढळतात. तर जयने मला असं सांगितलं की सर हे जे चिंबोऱ्याच्या कपच्या आहेत वरच्या भागातलं त्याचे जे स्केल म्हणजे त्वचा आहेत, या सगळ्या एकत्रित इथे का आहेत असं मी त्याला विचारलं तर त्यांनी मला सांगितलं की जी मोठ्या आकाराची घोरपड असते ना, ती घोरपड ज्यावेळेस शी करते त्यावेळेस ती अशा प्रकारे शी करते. म्हणजे घोरपडी चिंबोऱ्या, खेकडे अशा जे छोटे छोटे प्राणी आहेत जलचर ते सुद्धा खातात. आणि या गोष्टी सहजासहजी आपल्याला बघायला मिळत नाहीत किंवा त्याची म्हणजे हे काय आहे नेमकं ते समजत नाही. साधारणतः दहा वाजलेले आहेत, वाटणार सुद्धा नाही दहा वाजलेत म्हणून. चुलीवरती गदगद गदगद खिचडी शिजते. खिचडी शिजल्यानंतर आम्ही आस्वाद घेणार आहेत खिचडीचा आणि पुन्हा या खालच्या वाटेने आम्ही परतीच्या प्रवासाला लागणार आहोत. खूप सुंदर अनुभव आला आज. जेवण झालेलं आहे आणि आता जय भांडी जे जेवणाची राहिलेली खरकटी भांडी आहेत तो धुतोय. तो कशाने धुतोय तुम्हाला दाखवतो तुम्हाला. नैसर्गिक काही गोष्टी असतात बघा निसर्गामध्ये. जी झाडाची पानं आहेत त्या झाडाच्या पाना आणि राख प्लस त्याच्यामध्ये माती आणि मिक्स करून तो आता भांडी घासणार आहे. नैसर्गिक गोष्टी या निसर्गात आल्यावर या गोष्टी समजतात. रान आलं किंवा जंगली आलं, रान आलं नावाचा हा प्रकार आहे जे आपल्या घरी आपण आलं यूज करतो म्हणजे अद्रक, ते जंगली अद्रकापासून तयार केलेलं आहे ते. तर ते जन जंगली अद्रक जे असते किंवा रान आला जे असतं ना, त्याची जी फुलं आहेत ते आता या महिन्यामध्ये फुललेली आहेत. काही फुलं जी असतात ती आणखीन फुललेली नाही आहेत.
ती हिरव्या किंवा पोपटी रंगाची असतात आणि जी फुललेली फुलं आहेत ती लाल रंगाची असतात. म्हणजे निसर्गामध्ये हे सुद्धा आश्चर्य आपल्याला बघायला मिळतं.